दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
विधानसभा श्री विजय उर्फ बाळासाहेब थोरात जी से कि वह पहुंचे और अपना सम्मान ग्रहण करें और इसी श्रृंखला में तैयार रहें उत्कृष्ट संसदपटु विधानसभा डॉक्टर संजय कुटे जी.
राज्याचे माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांचा राष्ट्रपतींच्या हस्ते उत्कृष्ट संसदपटू पुरस्कारानं गौरव केला गेला.
श्री विजय उर्फ बाळासाहेब थोरात जी सम्मान ग्रहण करते हुए
मुंबई विधानभवन इथं राष्ट्रकुल संसदीय मंडळाच्या वतीनं दोन हजार अठरा एकोणावीसचा उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार आमदार थोरात यांना राष्ट्रपती महोदयांच्या हस्ते प्रदान केला गेला.
श्रृंखला में आगे बढ़ रहे उत्कृष्ट संसदपटु विधानसभा डॉक्टर विधानसभा श्री विजय उर्फ बाळासाहेब थोरात जी से कि वह पहुंचे और अपना सम्मान ग्रहण करें और इसी श्रृंखला में तैयार रहे उत्कृष्ट संसदपटु विधानसभा डॉक्टर संजय कुटे जी.
यावेळी राज्यपाल सी पी राधाकृष्णन, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, सभापती राहुल नार्वेकर, विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोरे, विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, मंत्री चंद्रकांत पाटील यांसह मान्यवरांची उपस्थिती होती.
श्री विजय उर्फ बाळासाहेब थोरात जी सम्मान ग्रहण करते हुए श्रृंखला में आगे बढ़ रहे उत्कृष्ट संसदपटु विधानसभा डॉक्टर विधानसभा श्री विजय उर्फ बाळासाहेब थोरात जी से कि वह पहुंचे और अपना सम्मान ग्रहण करें और इसी श्रृंखला में तैयार रहे उत्कृष्ट संसदपटु विधानसभा डॉक्टर संजय कुटे जी.
एकोणावीसशे पंच्याऐंशी पासून संगमनेर विधानसभा मतदारसंघातून आमदार थोरात यांनी सलग आठ वेळा विक्रमी मतांनी विजय मिळवलाय. चाळीस वर्षांच्या संसदीय राजकारणात यशवंतराव चव्हाण यांचा समृद्ध वारसा जपताना समाजकारण, सहकार, शिक्षण, ग्रामीण विकास, पर्यावरण, दुग्ध व्यवसाय अशा विविध क्षेत्रामध्ये आमदार थोरातांनी महत्त्वपूर्ण योगदान दिलंय.
श्री विजय उर्फ बाळासाहेब थोरात जी सम्मान ग्रहण करते हुए
दोन हजार अठरा एकोणावीस या काळामध्ये भाजपा प्रणित सरकार होतं.
श्रृंखला में आगे बढ़ रहे उत्कृष्ट संसदपटु विधानसभा डॉक्टर विधानसभा श्री विजय उर्फ बाळासाहेब थोरात जी से कि वह पहुंचे और अपना सम्मान ग्रहण करें और इसी श्रृंखला में तैयार रहे उत्कृष्ट संसदपटु विधानसभा डॉक्टर संजय कुटे जी.
अशा काळात काँग्रेसकडून विधानसभेत अत्यंत अभ्यासूपणे प्रभावी मांडणी करणारे आणि सर्वांना सोबत घेऊन पक्षाचं नेतृत्व करणारे आमदार थोरात यांना उत्कृष्ट संसदपटू हा मानाचा पुरस्कार राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते देऊन गौरवण्यात आलाय.
श्री विजय उर्फ बाळासाहेब थोरात जी सम्मान ग्रहण करते हुए
या पुरस्कारामुळे राज्यभरातील सर्वसामान्य नागरिक आणि अहमदनगर जिल्हा तसेच संगमनेर तालुक्यामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय.
श्रृंखला में आगे बढ़ रहे उत्कृष्ट संसदपटु विधानसभा डॉक्टर विधानसभा श्री विजय उर्फ बाळासाहेब थोरात जी से कि वह पहुंचे और अपना सम्मान ग्रहण करें और इसी श्रृंखला में तैयार रहें उत्कृष्ट संसदपटु विधानसभा श्री विजय उर्फ बाळासाहेब थोरात जी सम्मान ग्रहण करते हुए।
वृत्तसंकलन विभाग C news Marathi, मुंबई.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.